नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. आज रविवार पंधरा जून, सकाळचे उजनी अपडेट. उजनीत येणारी पाण्याची आवक घटली. चौदा जून सायंकाळच्या तुलनेत आज रविवार पंधरा जून रोजी सकाळी सहा वाजता उजनीत येणारी पाण्याची आवक एक हजार आठशे तीन क्युसेकने घटली. तर मागील बारा तासात उजनीतील पाणीसाठ्यात एक पॉईंट दहा टी एम सीने वाढ झाली. सकाळच्या आकडेवारीनुसार उजनीची पाणी पातळी चारशे त्र्याण्णव पॉईंट नऊशे नव्वद मीटर, एकूण पाणीसाठा चोवीसशे पंच्याहत्तर पॉईंट चौदा दशलक्ष घनमीटर म्हणजेच सत्याऐंशी पॉईंट चाळीस टी एम सी. त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा सहाशे बहात्तर पॉईंट तेहतीस दशलक्ष घनमीटर म्हणजेच तेवीस पॉईंट चौऱ्याहत्तर टी एम सी असून धरण टक्केवारी चव्वेचाळीस पॉईंट एकतीस टक्के झाली. दौंड येथून उजनीत प्रत्यक्षात चौदा हजार सहाशे बेचाळीस क्युसेकने पाणी मिसळत आहे.